श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा makar sankranti साजरी केली जाते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे makar sankranti. makar sankranti हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. वर्ष 2024 मध्ये makar sankranti 15 जानेवारी 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये 2024 मध्ये आलेली makar sankranti कशावरून आलेली आहे, तिने कोणते वस्त्र परिधान केले आहे, संक्रांतीचे फळ, पुण्यकाळ, कोणकोणती दाने, वर्ज्य कामे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. यावर्षी सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. 13 किंवा 14 जानेवारीला makar sankranti येणं असं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण 15 जानेवारीलाच साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा makar sankranti सण साजरा केला जातो. संक्रांतीचे फळ रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:42 सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 असेल. सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असल्याने मकर संक्रांतीचे वाहन घोडा आहे. तिचे उपवाहन सिंह आहे. तिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. हातामध्ये भाळा घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध आहे व बसलेली आहे. वासाकरिता हातामध्ये दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करत आहे. जातीने ती ब्राह्मण आहे आणि भूषणार्थ तिने सोने धारण केलेले आहे. वार नाव तिचे घोरा आहे. नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 15 आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्येस वाहत आहे. संक्रांतीचे फळ. तिने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या महाग होतील. sankranti जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये द्यायचे दान: नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, घोडा इत्यादी. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन करू नये. इंग्रजी नवीन वर्षामध्ये येणारा पहिला सण म्हणजे makar sankranti. तर यावर्षी sankranti कशावरून आलेली आहे, कोणते वस्त्र परिधान केले आहे, संक्रांतीचे फळ, पुण्यकाळ, कोणकोणती दाने करायची आहेत, वर्ज्य कामे कोणती, ही संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.